आपले पुढचे वक्ते आहेत माननीय श्री संजय कृष्णाजी पाटील, महाराष्ट्र राज्य चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास मंडळ याचे संचालक. सरांचा परिचय म्हणजे खूप प्रदीर्घ आहे, कारण त्यांच्या कामाचा अनुभव प्रदीर्घ आहे. त्यांचं साहित्यिक, सांस्कृतिक, चित्रपट आणि रंगभूमी ह्या क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रशासकीय सेवेमध्ये बराच कालखंड गेलेला आहे. अनेक प्रशासकीय सेवेमध्ये सरांनी कार्य केलेलं आहे आणि अतिशय कौशल्यपूर्णपणे आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. जसं ह्या क्षेत्रात सर कार्यरत आहेत, तसेच ते साहित्य क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहेत. हरवलेले कवितेची वही, लेझिम खेळणारी पोर, शून्य हे काव्यसंग्रह, तर शून्य प्रहार हा एकांकिका संग्रह, आभाळ झेलण्याचे दिवस हा लेखसंग्रह, तर मायलेकी हे रंगभूमीवरील नाटक ह्याचे ते लेखक आहेत. त्याचबरोबर पांगिरा, जोगवा, दशक्रिया, बंदीशाळा, 72 मैल एक प्रवास, हिरकणी, रेती ह्या चित्रपटांना त्यांनी पटकथा आणि संवाद आणि गीतलेखन केलेलं आहे. जोगवा ह्या चित्रपटाला 6 राष्ट्रीय पारितोषिकं तर 48 इतर पारितोषिकं मिळालेली आहेत. दशक्रिया, बंदीशाळा, 72 मैल एक प्रवास हे चित्रपट आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये झळकलेले आहेत. त्याचबरोबर सरांची विशेष कामगिरी म्हणजे भारतातर्फे जे ऑस्करसाठी चित्रपट पाठवले जातात त्या फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया ह्या समितीवरती सरांनी ज्युरी म्हणून कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर हरवलेली कवितेची वही ह्या त्यांच्या काव्यसंग्रहास कवयित्री इंदिरा संत पुरस्कार प्राप्त झालेला आहे. लेझिम खेळणारी पोर आमच्या डिंपल प्रकाशनानेच हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. त्याला तुका म्हणे, बालकवी, विशाखा काव्य, आरती प्रभू असे प्रतिष्ठेचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट गीतलेखनासाठी प्रतिष्ठेचा जो पुरस्कार आहे गदी माडगुळ पुरस्कार, या पुरस्कारांनी 5 वेळा त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर साहित्य क्षेत्रातली त्यांची जी कामगिरी आहे त्यासाठी त्यांना यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्यातर्फे यशवंत सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. असे आपले आजच्या ह्या परिसंवादातील माननीय वक्ते श्री संजय पाटील सर.
नमस्कार. गेली 22 वर्ष साहित्याचा सखा पांडुरंग शोधण्यासाठी अक्षरांची दिंडी घेऊन वाटचाल करणाऱ्या तुम्हा सर्व वारकऱ्यांना मी नम्र अभिवादन करतो. वसई शहरात मी अनेकदा आलो, वसई किल्ल्याला आलो. मी जेव्हा राज्य पुरातत्व विभागाचा संचालक होतो आणि केंद्र सरकारचा प्रतिनिधी होतो केंद्रीय संरक्षित स्मारकांसाठी. नंतर माझे मार्गदर्शक श्री अशोक मुळे यांच्या आग्रहावरून एकदा अभिराम भडकमकर आणि मी सुद्धा एक 4-5 वर्षापूर्वी एकदा एकदा परिसंवादाला आलो होतो. प्रेक्षागृहातल्या सगळ्यांचाच उल्लेख मला करणं शक्य नाही. मार्गदर्शक श्री अशोक मुळे, रवींद्र शोभणे सर, माझा गुरुमित्र सुदेश हिंगलासपूरकर, सिसिलिया कारवालोताई, माझ्या समकालीन कवयित्री संगीता अर्बुने, आणखी नावं घेता येतील पण कार्यबाहुल्यामुळे ते घेता येणार नाही. वसई शहराचं एक वैशिष्ट्य सांगतो, हे एवढं सुसंस्कृत आणि सभ्य शहर आहे की त्याच्या सहिष्णुतेच्या अंगभूत गुणामुळे हे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी हे बिरुद पुणे शहराकडून खेचून स्वतःकडे आणण्यासाठी यशस्वी होत जाणार यात शंका नाही. मी जो परिसंवाद आता ज्याच्यासाठी मी आत्ता तुमच्यासमोर शब्द व्यक्त करण्यासाठी, विचार नव्हे, विचार व्यक्त करण्यात इतका मी मोठा नाही, तर मी महेश म्हात्रे सरांचा एक मुद्दा सांगतो की ख्रिस मार्टिनच्या शब्दांवर भुलत नाहीत लोक, त्या रिदमवर जातात. तर माझ्या संभाषणाची सुरुवात मी इथून करतो, म्हणून मध्ये तुम्हाला मी हस्तक्षेप केला, तो औचित्यभंग होता, क्षमा करा. तर जोगवानंतर अनेक चित्रपटांच्या ऑफर्स आल्या मला, आजही येतात. आत्ताही सध्या मी जवळजवळ 12-13 चित्रपटांवर काम करतोय. तर एक अलीकडेच एक फार मोठे दिग्दर्शक आहेत, त्यांची माझी मीटिंग झाली. ते म्हणाले माझ्या सिनेमाची गाणी तुम्ही लिहावीत. तर म्हणलं तुम्ही अगोदर मला विषय ऐकवा, जो विषय माझ्या मेंदूत घुसत नाही, माझ्या विचारचक्राची घुसळण करत नाही, त्या विषयाला मी हात का घालावा. त्यांनी विषय ऐकवला तर फार सुंदर होता. तर त्यांना म्हणलं माझा दुसरा साधासा प्रश्न आहे की एवढे गीतकार पडलेत तर तुम्हाला संजय कृष्णाजी पाटीलच का गीतकार म्हणून पाहिजे? हा प्रश्न मला मानधनापेक्षा महत्त्वाचा वाटतो. तर ते म्हणाले तुमची गाणी भारी आहेत जोगवामधली. म्हटलं काय भारी बोलूया आपण त्याच्यावर. मग अगोदर आम्ही लल्लाटी भंडारे या गाण्यावर चर्चा ऐकली. मग ते गाणं ऐकलं, म्हटलं तुम्हाला याच्यातलं काय आवडलं सांगा. ते म्हणाले काय जोरदार आहे, रिदम जोरदार चाल. अहो ते म्हणजे ते अजय अतुलचं कौतुक आहे ना, अजय अतुल सारख्या स्वर्गीय प्रतिभा लाभलेल्या संगीतकारांनी दिलेली ती चाल आहे. आपण शब्दांवर बोलूया ना, कारण शेवटी आम्ही माणसं भाषेशी खेळतो. मग ते 3-4 वेळा ऐकलं, ते शांत राहिले. तर म्हटलं असं करा, त्यातलं ना नदीच्या पाण्यावर आगीनं फुलतं, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डोलतं, नाद आलाग आलाग जीवाच्या घुंगराला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, ह्यातलं गांभीर्य का तुम्हाला कळत नाही, त्यातली गंमत का कळत नाही? तर मग मी ते पेन का हातात धरावं? मग माझ्यातल्या गीतकाराचं, माझ्यातल्या संवेदनशील कवीचं काय लोणचं घालायचं आहे का, का मी पर सॉन्ग एवढे पैसे घेऊन ती गाणी लिहावीत? मग दुसरं गाणं आम्ही ऐकलं ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. मी भाषेच्या अंगाने सांगतोय, मला समजून घ्या, काही माझा संदर्भ तुटत असेल तर. जीव रंगला दंगला गुंगला असा त्याच्यामध्ये, तर तेही आम्ही 4-5 वेळा ऐकलं. म्हणजे ह्यातलं तुम्हाला काय भावलं सांगा. ते म्हणजे सगळंच भावलं. थोडं तसं नाही ना, तो एक प्रियकर त्याच्या प्रेयसीला काय म्हणतोय, खुळं काळीचं हे माझं तुला दिलं मी आंदण, तुझ्या पायावर माखीनं माझ्या जन्माचं गोंदण. तर ह्यातली गंमत जर तुमच्यापर्यंत भाषेची, त्यातली लय, मला व्यक्त होण्याची माझी पद्धत ही जर कळत नसेल तर मग उद्या हे गाणं लिहिल्यानंतर ते अजय अतुल संगीत देतील, विजय नारायण गावंडे देईल किंवा अमित राज देईल, ते गाणं रेकॉर्ड झाल्यानंतर ते शूटिंग करताना डायरेक्टर ऑफ फोटोग्राफीच्या माध्यमातून तुम्ही you are captain of the team, तुम्ही ते पडद्यावर मांडणार आहात आणि मग ते लाखो करोडो प्रेक्षकांपर्यंत जाणार आहे. तर त्या शब्दांचं वजन किंवा किंमत ती जर त्या रुपेरी पडद्यावर येणार नसेल तर मला तुमची गाणीच लिहायची नाही. तर हे मी भाषेच्या अंगाने म्हणतोय की मराठीला अभिजातचा दर्जा मिळाला आणि आपली जबाबदारी काय, तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. रवींद्र शोभणे सरांनी फार महत्त्वाचं सांगितलं की कुठला GR निघाला संजयला बरोबर माहीत असतं, पण शासन निर्णय काढल्यानंतर शासनाची जबाबदारी संपत नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी शासनाने जागरूक राहिलंच पाहिजे, कारण ते मातृपीठ आहे ना आपल्या जनतेचं, मातृपीठ म्हणतो त्याला, ते आई वडील आहेत शासन म्हणजे. पण त्यावेळी नागरिक म्हणून माझं काम आहे की नाही. आता वाहतुकीच्या नियमांसाठी परिवहन विभाग GR काढतोच ना, पुढे तुम्ही आहात किंवा मी मोटरसायकल चालवतो, तुम्ही मागे आहात माझ्या, तर आपल्याला दोघांना हेल्मेट पाहिजे, तर आपण त्याचा आळस करतो, काय होतं इथल्या इथे. तर नियमांचं पालन करणं म्हणजे शासन निर्णयाचा आदर करणं आहे ना. तर केवळ शासन निर्णय निघाला, अभिजातचा दर्जा दिला, शासन मोकळं होऊ शकत नाही. शासन त्याची शासनाची जबाबदारी करेल. आणि इथे मी अगोदरच नम्रपणे सांगतो, इथं मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आलेलो नाही, तर ती अशोक मुळेंच्या आग्रहास्तव इथे मी एक लेखक, कवी, पटकथा लेखक, चित्रपट लेखक, कथाकार, समीक्षक ह्या वेगवेगळ्या अंगाने मिळून झालेला संजय पाटील म्हणून आलेलो आहे. तर त्यातल्या माझ्यातल्या शासकीय अधिकाऱ्याचं रूप जरासं बाजूला ठेवतोय. मी मगाशी तुम्हाला वाहतुकीचं म्हटलं तसं, आता मी पुरातत्वाचा संचालक होतो आणि केंद्राचाही प्रतिनिधी होतो. कुठल्याही गड किल्ल्यावर जा, इतक्या पानाच्या पिंका थुंकलेल्या असतात. परवाच मी औरंगाबादला इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल होतो, तिथे मी त्या पवनचक्की बघायला गेलो, बीबी का मकबरा, सगळे पान खाऊन थुंकलेलं असतं. हे केवळ भाषेसाठी नाही, जगण्याच्या प्रत्येक अंगाच्या बाबत माझी एक नागरिक म्हणून जबाबदारी आहे. भाषेच्या बाबत तर आहेत, आधी ध्वनी तयार होतो, माझा क्रम कदाचित चुकेल, आधी ध्वनी तयार होतो, मग स्वर तयार होतो, त्याची वर्णमाला तयार होते, त्याचं एक वाक्य होतं, अशी क्रमाक्रमाने भाषा तयार होत जाते. तर आपण जन्माला आल्यानंतर काही एक हुंकार दिला असता किंवा पहिला शब्द आपण आई बोलायला शिकलो, तर त्या आईपासून जे शिकलो आपण ते पुढे वाढवत नेणं, संवर्धन करणं माझं नागरिक म्हणून काम आहे की नाही. शासन निर्णयाची भेंडोळी बांधून काय होणार आहे? आता सायमन मार्टिनचा उल्लेख तुम्ही केलात, आता मी सिसिलाताईंचा उल्लेख केला, मी बाबू फिलिप डिसोजांचं वाचतो, सायमन मार्टिनचं. परवाच एका ग्रुपवर मराठी मातीवर काहीतरी सायमन मार्टिनची एक सुंदर कविता आली होती, ती सगळी मला आता तोंडपाठ नाही, मी गडबडीत वाचली होती, चारच ओळी आहेत. ते काय म्हणतात, मी हजारो लाखो झाडं लावलेली आहेत, माझा त्यांच्यावर जीव आहे आणि त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे. मी हजारो लाखो झाडं लावलेली आहेत, माझा त्यांच्यावर जीव आहे, त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे, पण त्या सर्व झाडांचा तुझ्यावर अधिक जीव आहे, कारण मी सुद्धा तू लावलेलं एक झाड आहे.
ही मातृत्वाची भावना जोपर्यंत आपण भाषेप्रती व्यक्त करत नाही, भाषा माझी आई आहे, तिच्या सहाय्याने मी जगतो आहे, हे जोपर्यंत आपल्या तनामनात भिनत नाही, आपल्या मनामेंदूत भिनत नाही, तोवर आपण तिच्यासाठी कामच करणार नाही ना. पुढे बोलू ना मी, माझे काही मुद्दे मांडतो की आपली काय जबाबदारी असेल आणि काय. आता मुळात सुदैवाने काय झालं, डॉक्टर रंगनाथ पठारेंचा अहवाल होता सरांनी जो सांगितला, तर नेमका मी मराठी भाषा विभागामध्ये राज्य मराठी विकास संस्था या नावाच्या एका फार मोठी संस्था, म्हणजे जिथे त्यांनी आपल्या सरोजिनीताई वैद्यांनी ज्या खुर्चीत बसून काम केलं त्या खुर्चीत बसून काम करण्याचं भाग्य मला पामराला लाभलं. तर तिथे नेमका हा विषय त्यावेळी अत्यंत ऐरणीवर आला होता, तर त्याचा दिल्लीचा पाठपुरावा करण्याचं मला कर्तव्य करावं लागलं, आनंदाने केलं मी ते रात्रंदिवस. नंतर नाशिक साहित्य संमेलन, उदगीर साहित्य संमेलन आणि धुळे साहित्य संमेलन, तीन सलग साहित्य संमेलनामध्ये म्हणजे सुदेश आणि अशोक मुळे काका त्याचे साक्षीदार आहेत, आम्ही तिथे अभिजात मराठी भाषेचं दालन नेलं आणि मग तिथे सातवाहनकालीन राजा हाळ याचं गाथा सप्तशतीपासून ते अलीकडच्या संत कवीपर्यंत सगळं आणि आधुनिक साहित्यापर्यंत आम्ही सगळं काही असं मांडलं होतं. तर लोक ते वेडे होऊन जायचे. तर ते एक सुदैव आहे प्रशासनिक सेवेचं की मला त्या प्रक्रियेत उभं राहता आलं. तर मगाशी तुम्ही उल्लेख केलात गाथा सप्तशती राजा हाळची, तर मराठी भाषेची सुरुवात कवितेतून झाली, ती कवितेतून झाली. आज हे आम्ही सगळेजण कविता लिहितो आहोत. संगीता अर्बुने आहेत, सिसिलीताई कारवालो आहेत, तिकडे कल्पना जालिंदर दुधाळ आहेत, अनेक नाव आहेत, दासू वैद्य आहे, सौमित्र आहे, किशोर, प्रफुल्ल शिलेदार आहेत. आम्ही सगळे कवितेवर जगणारे आणि कवितासाठी मरणारे लोक आहोत. त्यामुळे मराठी भाषेची सुरुवात कवितेतून झाली, ती असंख्य पद्धतीने वाढतच राहील. कविता लिहिल्याच जातात. मी तर निष्ठेने कविता लिहितो. मला कथा लिहिता येते, एकांकिका लिहिता येते, नाटक लिहिता येतं, सिनेमा तर माझं ते पॅशनच आहे, सिनेमासाठी जगतो. पण तरी मला रात्री बेरात्री उठून कविता लिहायची वाटते. पण तरी भाषेचा विकास आणि संवर्धन केवळ कवितेतून होणार नाही, वेगवेगळे वाङ्मय प्रकार पाहिजेत, नुसत्या कवितेवर थांबून चालणार नाही. सरांचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की त्यांचे सोमनाथ पाटील नावाचे संपादक पाटील मुद्दामावर म्हणायचे, हे बरोबर आहे. पैलवान जर तो रोज त्या आखाड्यामध्ये जाऊन रोज मेहनत केली नाही, ती लाल माती अंगावर त्याने ओढून घेतली नाही तर तो कुस्तीला उभा राहू शकणार नाही. समोरचा त्याला क्षणार्धात चितपट करेल आणि निघून जाईल, 2 मिनिटाची पण कुस्ती होणार नाही. त्यामुळे लेखकांनी, सर्वसामान्य लोकांनी वाचलं पाहिजे, रसिकांनी वाचलं पाहिजे, मुळात लेखकांनी पहिल्यांदा वाचलं पाहिजे. तर माझा जाहीर सवाल आहे की आपल्यातले किती लेखक काय वाचतात, एकदा जरा जाहीर धांडोळा झालाच पाहिजे. लेखक मंडळी वाचत नसेल तर समाज काय वाचेल? आपण वाचलं पाहिजे. आणि मग ही शब्दांची लाल माती अंगावर घेतली की मग प्रकाशक नावाचे देवदूत बसलेत ना तुम्हाला जनतेच्या दरबारात न्यायला, ही प्रक्रिया झाली पाहिजे. लेखकच वाचत नाही आणि दुसऱ्याचं तर नाहीच नाही.
उठायचं आणि स्वतःच वाचत असं नाही चालणार ना. मला दासू वैद्य भेटल्यानंतर परवा मी पहिले कडकडून मिठी मारली, माझ्या डोळ्यातून पाणी आलं, म्हणलं दादा नवीन कविता संग्रह कधी? अरे येतोय थांब एक मिनिट. ही संवादाची भाषा पाहिजे लेखक कवीची. संगीता अरबुने दिसल्यानंतर पहिल्यांदा मी त्यांना हॅलो केलं. किती महिन्यांनी आपण भेटलो, आम्ही दोघेही बोललो, एक किती वर्षांनी. तो तुमचा आंतरिक संवाद म्हणतो त्याला, त्यालाच काय. आणि मुळात सांगू का तुम्हाला, मी अत्यंत आग्रही आहे, ठाम आहे, हे तुम्हाला जर भाषेचा विकास व्हायचा असेल ना, मराठी भाषा तनामनात झिरपायची असेल ना, पहिली ह्या व्हॉट्सअप विद्यापीठांवर बंदी आहे. बघावं तेव्हा काय तो पांचटपणा चाललेला असतो. त्याचं हे इकडं सशक्त माध्यम आहे. रात्री 2 वाजता माझ्या गाण्याच्या काही ओळी लिहून झाल्या तर मी अमितराजला फोन करतो, बघ तू व्हॉट्सअपवर मी तुला माझ्या हस्ताक्षरात पाठवलंय. तो तिकडे त्याची चाल लावतो, व्हॉट्सअप ऑडिओचं ते बटन दाबतो आणि तो तिकडून मला चाल सांगतो. ह्या दृष्टीने केवढं विलक्षण सुंदर आहे ते विश्व. नाहीतर उगीच आपलं सकाळी उठल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय तर त्याच्याशिवाय काय त्या समोरच्याचा दिवस सुरू होत नाही. जगण्याचे पेच आणि प्रपंचाचे काय म्हणतात त्याला सगळे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकालाच आहेत. तो तुमच्या गुड मॉर्निंगमुळे खरोखर समोर झाला, पण ते किती लोकांना गुड मॉर्निंग टाकायचं किंवा शुभप्रभात, तर एका वेळी 100-150 लोकांना टाकत बसायचं. मग आपण जगण्यातून निवृत्ती घेतली की आपल्या मातृभाषेतून निवृत्ती घेतली, हा प्रश्न आहे. विश्वकोशाच्या नोंदी, मगाशी तुम्ही विश्वकोशाचा सुद्धा उल्लेख केला. विश्वकोशाच्या नोंदी कोणीच वाचत नाही. विश्वकोशाच्या रोज 10 नोंदी वाचण्याचा जर परिपाठ ठेवला ना तर आपली माणसं जगातले सर्वोत्कृष्ट वाचक होतात. तेवढं सामर्थ्य आहे. आता ते त्याचे अध्यक्षच आहेत आता, तेवढं सामर्थ्य. आणि ब्रिटानिकाचं जे एन्सायक्लोपीडिया आहे आता ते बंद झालं, त्यांनी ते खंड काढणं बंद केलं. त्याच्या तोडीचं सगळं वाङ्मय आहे. प्रत्येक म्हणजे आपण काय म्हणतो, मराठी केवळ औपचारिकतेची भाषा नाही, ती जगण्याची भाषा आहे. तर भौतिकशास्त्र असो, रसायनशास्त्र असो, सर म्हणाले तसं मानववंशशास्त्र असो, त्या प्रत्येकाबाबतची कुठलीही शंका घ्या ती त्याच्यात आहे. आणि आता डिजिटल स्वरूपात सुद्धा विश्वकोश आलेला आहे. त्यामुळे हे वाचन जोपर्यंत वाढत नाही तोवर मराठी भाषा नुसती राजभाषा म्हणून काही होणार नाही, किंवा शासनाने शासन निर्णय काढून काही होत नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही खेडी आहेत, मी आता त्यांची नावं मिळवत होतो, ती होती माझ्याकडे संग्रहित. तर तिथे ना संध्याकाळी 6 नंतर अगदी सक्तीने त्या गावातल्या सगळ्यांनी ग्रामसभेचा ठराव केला, मोबाईल बंद, TV बंद. इतकं सुंदर वातावरण आहे. हां, तुम्ही जगण्यासाठी तुम्हाला BBC news चालेल, तुम्हाला ABP माझा बघण्याचा असेल, तुमचा तो पेशा असेल किंवा त्या बातम्यांवर आपला जर एक काय संशोधक वृत्तीचा पिंड जोपासला जात असेल तर त्या सगळ्याचा आस्वाद घेतला पाहिजे. पण उठसूट बसायचं का? नाही. तर मराठी भाषेची पिछेहाट झाली आहे का? तर नाही झालेली. मग त्याशिवाय मग 1200 पुस्तकं अशोक मुळेंनी छापली नसती, 1500च्या वर प्रकाशनं झाली नसती सुदेशची. तुम्ही विचार करा, आज इतक्या वृत्तपत्रांच्या वृत्तवाहिन्या आज तुम्ही कुठेही ऑन केलं तर तुम्हाला जगभरात काय घडलं ते बातम्या कळतात. तरीसुद्धा वृत्तपत्रांचा म्हणजे हार्ड कॉपी वृत्तपत्रांचा खप वाढलेलाच आहे. आज माझं एक ठीक आहे, मला सकाळ, लोकसत्ता, मटा आणि लोकमत आणि 4-5 पेपर वाचल्याशिवाय मला करमत नाही, बघावेच लागतात. नियतकालिका बंद झाली. आता शेवटचं अंतर्नाद भानुकाळीने बंद करून किती वर्ष झाली, 2-3 वर्ष झाली. एक ग्रंथालीचं शब्दरुची सुरू आहे, तिकडे युनिक फीचर्सचा अनुभव आहे, बरोबर ना? अशी मोजकी हाताच्या बोटावर केली. ती नियतकालिका बंद झाली म्हणून पीछेहाट झाली. वृत्तपत्रांचं म्हणतो मी, खपाचं सोडून द्या, पण वृत्तपत्र अलीकडे जशी 10-12 नियतकालिकं उच्च दर्जाची बंद झाली, तशी एक 10-12 वृत्तपत्र बंद झाली का? तर नाही. तर नेटाने त्यातल्या संकटावर मात करून ती उभी आहेत आणि त्यामुळे त्याच्यामुळे हजारो लोकांचा, लाखो लोकांचा रोजगार चालला आहे आणि अक्षरांची भूक तर भागतेच आहे. नाशिक नगर जिल्ह्याच्या एका वेशीवर एक 70च्या की 75च्या पुढच्या एक महिला आहे, तर त्या पुस्तकांची खानावळ चालवतात. म्हणजे त्यांच्याकडे तुम्ही जायचं, पिठलं भाकरी थाळी खायची आणि ती थाळी खाण्याच्या आधी आणि खाल्ल्यानंतर तुम्ही किती वेळ बसून तिथे पुस्तक वाचू शकता. असे वेगळे संकल्प आले पाहिजेत तर भाषा फोफावेल, पुढे जाईल. भाऊपाध्यांचा तुम्ही मगाशी उल्लेख केला होता, मला वाटतं वासुनाका सांगोपांग ग्रंथालीने केलं ना, आणि पहिलं डिंपलने केलं, म्हणजे बॅरिस्टर अनिरुद्ध धोपेश्वरकर, होमसिक ब्रिगेड, हे ही त्यावेळी महाविद्यालयीन आयुष्यात वाचलेल्या पुस्तकं आजोबांची नावं माहीत आहेत. तर ते आज इथं या व्यासपीठावर त्यांची आठवण काढणं महत्त्वाचं आहे, कारण वासुनाका सांगोपांग, वासुनाका सांगोपांग त्यांनीच, तर ते एवढं मोठं बलाढ्य नाव होतं ते मराठी साहित्यातलं भाऊपाध्ये, आणि ते वसईमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. म्हणजे आज अशा या ठिकाणी परिसंवादाचा विषय भाषा असताना ज्याने मराठी भाषेची वेगवेगळी वाटा वळणं शोधली, वेगवेगळे प्रयोग केले कादंबरी लेखनात, म्हणजे अनिरुद्ध धोपेश्वरकर वाचताना किंवा होमसिक ब्रिगेड वाचताना एवढा मोठा अनुभव आहे. एवढ्यावर मी थांबतो. धन्यवाद.
खरं तर सर, तुम्हाला प्रश्न विचारायच्या अगोदरच तुम्ही उत्तर दिलेलं आहे सगळ्याचं, असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण म्हणजे आज आपण उलटा गेलेलो आहोत की मी प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर देणार, त्या अगोदरच तुम्ही माझ्या मनकवडे असल्याप्रमाणे तुम्ही माझ्या मनातला प्रश्न ओळखलात आणि त्याचं सगळंच उत्तर दिलेलं आहे. चित्रपट हे भाषा प्रचाराचं आणि प्रसाराचं माध्यम म्हणून आम्ही त्याच्याकडेही बघतो. आणि आत्ता तुम्ही छान मुद्दा वापरलात की मग त्यातली गीतं असू देत, संवाद असू देत, त्यातली पटकथा असू देत, हे सुद्धा भाषा प्रचाराचं आणि प्रसाराचं एक माध्यमच आहे. आणि ते अतिशय छानपणे तुम्ही पेलवता आहात. आणि पुढेही चित्रपटसृष्टीमध्ये मला वाटतंय की ह्याची ताकद आपल्याला दिसून येईल. धन्यवाद सर.